आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावात पारायण सोहळ्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. हे या मंदिराचे दृश्य. पारायण सोहळा हा आत आहे. सकाळी पहाटेपासून या कार्यक्रम सोहळ्यास सुरुवात होते. ग्रंथवाचन, पोथीवाचन, आरती वगैरे वगैरे ज्या काही बाबी असतात सोहळ्यातल्या आवश्यक बाबी, या सर्व बाबी सकाळी संपन्न होतात. आत्ता महाराजांचं प्रवचन सुरू आहे. तर श्रावण मास म्हणजे देवदेवतांचा मास म्हणून प्रसिद्ध आहे. या मासामध्ये प्रत्येक भागामध्ये पारायण, ग्रंथवाचन या बाबी असतात. तर जी लोक सकाळच्या ग्रंथवाचनासाठी, पोथी वाचण्यासाठी किंवा अन्य गोष्टीसाठी एकत्रित येतात आणि तो सोहळा संपन्न होतो, अशा लोकांच्यासाठी जय हनुमान ज्ञानेश्वरी पारायण हरिनाम सप्ताह या बोर्डवरती जे काय दाते आहेत त्यांची नावं वगैरे लिहिली जातात. सढळ हातानं सर्व लोक मदत करत असतात आणि हे एक आनंदी आणि धार्मिक वातावरण आपणाला या सोहळ्याच्या निमित्तानं पाहायला मिळतं. जे वयस्कर लोक आहेत हे देखील या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. तर प्रत्यक्ष आपण या पारायण सोहळ्याच्या स्थानाकडे जात आहोत. हा वीणा हा कधीही खाली ठेवला जात नाही. आता मंदिरातील मूर्तींचं आपण थोडी परिचय करून घेऊ. या ठिकाणी जागृत पुरातन हनुमंताचं मंदिर आहे. जय श्रीराम, जय मारुती. पोथी, पूजा अर्चा भक्तगण या मंदिराच्या दर्शनासाठी, या देवांच्या मूर्तीसाठी येत असतात. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली.
महाराजांच्या डोळ्यासमोर पांडुरंगाची मूर्ती उभा राहिली. माझ्या आधी दर्शन घेतोयस आणि मी तुझ्या नावाचा जप करीत बसतो, हे तुला शोभतंय का? महाराज म्हणले. कारण मग देवाची जबाबदारीच होती ती, ती सांभाळायची. अहो, त्या काळात उन्हाची किरण जोरात पडायची. महाराजांची मुलं रस्त्यावर खेळायची लंगोटीव, माझ्या गंगी भागीरथी नारायण. त्यावेळी ती उन्हात खेळायची. बाकीच्यांची पोरं लय मोठं ऊन आहे दुष्काळाचं म्हणून घरातनं सोप्यातनं खेळायची. त्यांच्यावर सावली कुठली पडायची, त्यांना उन्हाची जाणीव व्हायची नाही.
असं मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवाराया. पांडुरंगाने सगळ्या त्या कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि घेतलेल्या जबाबदारीमध्ये पांडुरंग तत्पर होते.
गेल्या वर्षी राम लक्ष्मण जानकी ह्या देवतांच्या मूर्ती या ठिकाणी स्थानापन्न केलेले आहे.
आता सुपुत्री आव्हान कोणत्याच घर आहे अमकाचं घर आहे. पण या ब्रह्मदेवानं अवतार घेतला होता परमार्थिक घडते घडवून तुकाराम महाराजांचं जीवन चरित्राला सुरुवात होती.
अतिशय उत्कृष्ट हे मंदिर आहे. सर्व भाविक भक्तिभावाने या सोहळ्यासाठी देवदेवतांच्या दर्शनासाठी येत असतात.
आतापर्यंत आले तो वावळी. आता हे पारमार्थिक ज्ञान जसं तिने अवगत केलं तोच त्यांचा जगद्गुरु पदाचा पाया.
अशा सर्व भाविकांना, बावचीतील सर्व नागरिकांना आवडी चँनेलतर्फे हार्दिक शुभेच्छा.
आजपर्यंत त्या प्रसंगावरती मी बोललोय, इथून पुढे प्रसंग येणार नाहीत, आले तर ते परमार्थिक असतील, म्हणजे बाबाजीचे वगैरे.
अशा प्रकारे पारायण सोहळ्याची तयारी केलेली आहे.
आता हे प्रापंचिक आघात होते. मागं त्यांनी वह्या बुडवलेले मी सांगितलेलं आहे, आता या उदाऱ्या मनानं बुडलेलं सांगितलेलं आहे. दुकानाचा विषय संपलेला आहे. घरचा उदरनिर्वाह आता आप्पाजी गुळव्यानी एक म्हैस दिली होती, ध्यानात ठेवायचं. तुम्ही म्हणणार महाराज परमार्थाला लागले मग घर कसं चाललं? त्यावेळची पद्धत आहे लेकीला अंदाने एक जनावर द्यायचं. मग आप्पाजी गुळव्यानी एक 12 महिने दूध देणारी कामधेनूसारखी म्हैस दिली आणि त्या म्हैशीच्या दुधावर, दह्यावर, लोण्यावर, ताकावर चार मुलं हे महाराज आणि त्या कान्होबाने सुट्टाच दरबार केला होता. ते काय सांगायचं कारण नाही. आता कान्होबाचा इतिहास मी सांगणार नाही, सावजीचा थोडा सांगितलाय, कारण विषय आहे जगद्गुरूंची जीवन चरित्र कथा. कान्होबा हे त्याचे जे भाऊ होते त्याने कायमच प्रपंच केला, त्याने कायमच सावकृती केली. थोडक्यात हा त्यांचं चरित्र. सावजी निश्चिम भक्तीतून विरक्त होते, प्रापंचिक जीवनावर लक्ष न देणारे होते, त्यांना कशाचंही भान नव्हतं, ते वैराग्य स्वरूपाने राहत होते. त्यांची प्राणज्योत कशी मावळली ती मी सांगितलेलं आहे. आता तुकाराम महाराज आणि परमार्थ या पलीकडचे इथं काही सांगितलं जाणार नाही. तर तुकाराम महाराज परमार्थाला कसे लागले? या दुष्काळानं बराचसाच थैमान माजवलं. हा दुष्काळ थांबला पाहिजे. पहिले तुम्हाला सांगतो, दीप राग गायला की देवळातल्या पंत्या लागायच्या, काड्याची पेटीचा कारखाना नव्हता. भूप राग गायला की भूपाळी सकाळची पिलं पाखरं जागे व्हायची. हे आपण भजनात गातो का नाही हे 60 राग, प्रत्येकाला काहीतरी अर्थ आहे. दीप राग गायला की दिव लागायचे, त्या ज्योतीवर सगळ्या गावाला ज्योत पुरायची. भूप राग गायला की पाखरं पक्षी उठायचे. आलं का लक्षात? आणि मेघ मल्हाराचा आवाज आला तरच पाऊस खाली पडायचा.
काही आताच पाहिल्यासारखी निमंत्रण नव्हती. मेघ मल्हाराचा टाहू फोडला कुणी? तुकाराम महाराजांनी भंडाऱ्या डोंगरावर. देवा हे सोसवेना झाले, दुनियेचा हाल सोसवेना, पशुचा हाल सोसवेना, कुठल्याही स्वराचा स्वर स्वरात मिसळना, पोटात आण असलं तर सूर्य व्यवस्थित येणार. म्हणून मेघ मल्हार गाऊन पाऊस पाडला. आनंदाचे डोही आनंद तरंग या अभंगाची रचना त्यातच झाली. प्रसंगानुरूप अभंग रचना करायला महाराजांनी चालू केलं. आनंदाची डोही आनंद तरंग हा पावसात भिजून अभंग गायला, गोल चक्रा मारल्या, त्यांनी पाडला पाऊस, हिरवळ पिकाय लागली, हिरवळ पिकाय लागली. एका एकाच्या रानातल्या भेगा मिटल्या, माणसं सुजलाम सुफलाम जीवन जगू लागली. म्हणजे यांना परमार्थ करायला मार्ग मोकळा झाला. महाराज नित्यनेमानं देवळातली आरती लावायचे, भजन करायचे, काकडा करायचे, संध्याकाळची सांजवात लावायचे, रात्री कुठे बाहेर नसलं तर तिथं कीर्तन करायचे, लोक कीर्तनाला यायचे. महाराजांचा दिनक्रम चालू झाला. पहिली बोलोबा सरकारांची कीर्तन आणि यांना नवीन येणारी कीर्तन बघता बघून असतो महाराष्ट्रभर महाराजांची कीर्ती पसरली. जिकड तिकडची कीर्तन यायला लागली. महाराज कीर्तन प्रवचन मोठ्या प्रमाणात करू लागले. लोक भरपूर कीर्तनाला जमू लागले. आणि ही वार्ता तिथल्या भागातल्या लोकांना समजली. ज्याच्या वडिलांना यांनी मठ बांधण्यासाठी कर्ज दिलं होतं बोलोबानी, त्यांचा पुत्र मंबाजी यांना ही वार्ता कळली. तेव्हा तरी त्यांच्याकडे गिराईक येत होतं. या जगद्गुरूंच्या भक्ती प्रसाराने ते बी बंद झालं आणि यांची चूक जागी झाली मंबाजीची. म्हणजे काय नाही, आपण देहूला जाऊन मठ बांधायचा, तिथं नामस्मरण करायचं, ओम नमः शिवायचा जप करायचा, मोठ्या पिंडीची स्थापना करायची, मोठी माळवाली शिष्यगण आपले होम हवन चालू करायचं. महाराजांच्यात काय आहे, एक विठ्ठलाची मूर्ती आणि रोजचं भजन, कोण जाते त्यांच्याकडं? म्हणून पुण्यातल्या काही देहूतल्या काही लोकांनी मंबाजींना साथ दिली. त्यांनी येऊन तिथं मठ बांधला देहूच्या तुकाराम महाराजांच्या वाड्याजवळ. यांचं होम हवन बम भोलेनाथ सगळं चालू झालं. बम भोलेनाथ माहिती आहे नाही, रोजचा पाठ असतो. सगळे दूर देहू गावातून फिरायला लागले त्या बम भोलेनाथ.